नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर Manisha Vloggमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुमचा आजचा दिवस खूप आनंदी आणि निरोगी जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आलो आहोत आम्ही आमच्या गावी. आम तर गावी घरचं बांधकाम वगैरे चालू आहे. तर आम्ही दुसऱ्या बाजूच्या घरांमध्ये म्हणजे आमच्या चुलत दिराच्या घरामध्ये राहतो. तर गावाकडचा संपूर्ण दिवस आपला कसा कामामध्ये जातो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गावाकडे काही ना काही काम असतंच आपलं दिवसभर. तर गावी सकाळी चालू आम्ही. तर मग आता दिवसभराचं रुटीन आपण बघूया. चला तर मग आतमध्ये तुम्हाला दाखवते घर.
सकाळी दोन वेळा चहा झालेलाच होता, तर हा तिसरी टाईम चहा होता. गावी कसं होतं माहिती आहे का, दिवसातून चार ते पाच वेळा चहा होतच राहतो सारखा सारखा. आणि त्यासोबत सगळ्यांनी चहा घेतला आणि गावाकडं अशी फ्रेश फ्रेश अशी ताक भेटते, तर ही ताक आणली होती सासूबाईंनी जाऊन. तर सगळ्यांनी परत ताक प्यायचं जेवण झाल्यावर, म्हणून ताक आणली होती. तर इथं बघू शकता सगळाच पसारा जिकडे तिकडे पडला होता. बाजूचं घरचं बांधकाम चालू होतं, तर त्याच्यामुळे पसारा जिकडल्या तिकडं पडला होता. नंतर थोडा थोडा पसारा तिकडे लावायचा होता आम्हाला. तर सगळ्यांना चहा करून दिला. त्यानंतर चहा करून दिल्यानंतर इथे मी भाकरी टाकायला घेतल्या लगेच. तर लगेचच भाकरी टाकायला घेतल्या. इथं दहा बारा भाकरी केल्या आणि सगळी भाजी वरण भात वगैरे झालेला होता. गावाकडे कसं लवकर आपला आठच्या मध्ये तर स्वयंपाक आपला तयार असतो गावाकडे. तर आता स्वयंपाक वगैरे करून नंतर बाकीची कामं चालूच राहणार होती, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर इथे मी स्वयंपाक करून घेतला. ते आता गावी बांधकाम चालू असल्यामुळे सारखं गावी येणं जाणं चालूच असतं. महिन्यातून दोन तीनदा तरी येणं जाणं चालूच असतं गावाकडे. पटपट इथे स्वयंपाक करून घेतला, कारण मुलगी पण खेळत होती. ती परत आली ना तर करू देणार नाही, कारण तिची पण खूप चिडचिड होते. मध्यंतरी तिची तब्येत खूपच बिघडली होती, त्याच्यामुळे तिची सारखी चिडचिड होते. तर जास्त चपातीऐवजी भाकरीच करावी लागते, कारण गावीसुद्धा दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ भाकरीच असतात. तर सगळे मन लावूनसुद्धा खातात आणि ही मजा तर जास्त आपल्या गावाकडेच असते. आणि पुण्यामध्ये कसं सारखं टिफिनला रोज सकाळी पोळी भाजीच असते, तर गावी सगळेच भाकरी वगैरे खातात. भाकरीसोबत मेथीची भाजी, वरण भात वगैरे सगळं बनवून घेतलं. आणि सासूबाई गेल्या होत्या बाजूच्या गावामध्ये, तिथे आठवडी बाजार असतो ना, तर शनिवार होता, तर त्या गेल्या होत्या तिकडे. तर म्हणलं येईपर्यंत तोपर्यंत सगळं आवरून घ्यावं म्हणून मी पटपट स्वयंपाक करून घेतला. गावी या कारणामुळे आलो होतो यमाई देवीच्या डोंगरावर. मुलीचा नवस फेडायचा होता, तिची तब्येत बरी नव्हती म्हणून देवी आईकडे मागणं मागितलं होतं, ते नवस फेडण्यासाठी आलो होतो. भाकरी वगैरे झाल्या तर इथे सगळं शेणाने लेपून वगैरे घेतलं, कारण खूपच खराब दिसत होतं, त्याच्यामुळे सगळं शेणानं सारवून वगैरे घेतलं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जिकडल्या तिकडं सामान पडलेलं होतं. चला तर मग आता बाहेरचा परिसर बघूया. इथे सगळी छोटी छोटी अशी झाडे लावलेली होती. तर आता हे लिंबूचं जे झाड आहे ना, खूप मोठं झालेलं आहे. ते गेल्या दसऱ्याला लावलं होतं, तर त्याला आता चांगले लिंबूसुद्धा यायला लागलेत. आणि त्यासोबत हे आता घराचं बांधकाम देखील चालू आहे.
तर आता एक दोन महिन्यात बांधकाम पूर्ण संपूर्ण होईल. तर सगळं सारवून वगैरे झालं. तर त्याचनंतर इथे शेगडी वगैरे गॅसची खूपच खराब झालेली होती, सगळं सारवताना उडलेलं होतं. मग त्याच्यानंतर सगळी गॅसची शेगडी वगैरे स्वच्छ करून घेतली मी, स्वच्छ साबणाने घासून वगैरे झाली. तर म्हणजे कसं एकदा नीटनेटकं केलं तर आपल्यालासुद्धा चांगलं वाटतं ना, मग ते तसंच नाही ठेवायला चांगलं वाटत. मग इथे सगळं स्वच्छ करून घेतलं. सगळी आपली रोजची कामं वगैरे आटपून झाल्यानंतर जर टाईम भेटला तर पूजेची सुद्धा पितळची तांब्याचे भांडे घासून घ्यायचीच होती. तर म्हणलं जर टाईम भेटलं तर आपलं हे सगळं अगोदर करून घ्यावं, त्यानंतर परत ऊन वगैरे बघून ना तर सगळी पितळची वगैरे भांडे घासून घ्यावं. त्याचनंतर इथे सगळी भांडी जी पडलेली होती ती पटापट मी सगळी घासून घेतली, स्वच्छ करून ठेवली. तर चांगलं बऱ्यापैकी गावाकडं ऊन वगैरे असतंच ना सारखं, तर अगोदर सगळं फटाफट काम करून घेतलं. इथं जेव्हा घरचं बांधकाम वगैरे चालू असतं तेवढा म्हणजे पसारा आपल्याला जिकडे तिकडे पडलेला असतो, एखादी वस्तूसुद्धा नीट सापडत नाही. तर इथे गॅस वगैरे सगळी मी स्वच्छ करून घेतला. त्यानंतर जी भांडे वगैरे धुवून ठेवलेली होती ती सुकत ठेवली होती, तर ती जी पाणी वगैरे निसरल्यावर मी सगळे आणून जाळी टाकली. त्यानंतर जे बाकीचे होते ना मग ते भांडे नंतर घासायला घेऊन गेले. तर खूपच होतं. त्यानंतर म्हणजे भांडी पडलेली वगैरे होती तर ती जिथे सावली होती अंगणासमोरच आलेली होती, तर ती सगळी भांडे वगैरे घासून घेतली, स्वच्छ करून घेतली. त्यानंतर भाकडं कसं आपलं सारखं दिवसभर काम चालूच असतं, काय ना काय राहतच असतं काम. जर कोणी आजूबाजूला येत असतं, कोणी बोलत असतं, त्याच्यामध्ये थोडासा कामाला टाईम वगैरे होतोच आपल्याला. नंतर इथे भांडे वगैरे घासून घेतल्यानंतर जे कपडे होते ना ते धुवून टाकलेली ती सगळी धुवून घेतली. आणि ऊन चांगलंच कडक पडलं होतं तर सगळे कपडे वाळत घातले. गावी कसं असतं इकडे जर असं कोणी जास्त नसतंच गावामध्ये राहायला, सगळे असं बाहेर बाहेरच असतात, पुणे मुंबई असंच असतं. सहसा तर जास्त लोक दसऱ्याच्या वेळेस आखाडाच्या वेळेसच येतात. त्यानंतर इथं कपडे वगैरे वाळू घालून झाल्यानंतर सगळं अंगण वगैरे झाडून घेतलं. ते थोड्या वेळातच येतीलच सगळे, म्हणलं तोपर्यंत आवरून घ्यावं. झाडून वगैरे झालं माझं. कड कसं असं आठ नऊ वाजले तरी खूपच ऊन असतं ना, तर ऊन पण खूप होतं इथं. तर मग झाडून वगैरे झालं तरी साडे दहा अकरा वाजले होते. मग त्यानंतर इथं थोडंसं थंड मी इथे ताक पिऊन घेतलं, फ्रेश असं ताक होतं, कारण ही मजा आपल्या गावाकडंच असते. तर सगळ्यांना चहा वगैरे दिला, त्यानंतर थोडीशी ताक वगैरे पिऊन घेतली. तर सगळे व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.